सोशल मीडियावरती एक फोटो व्हायरल झाला आहे. तो फोटो आहे मुंबईच्या महानगरपालिकेच्या समोरचा. तिथल्या एका खांबावरती एक जिगरबाज मावळा आहे. तो जिगरबाज मावळा त्या ठिकाणी झेंडा अडकवतो आहे.
हा तोच जिगरबाज मावळा आहे ज्याने मुंबईच्या महानगरपालिकेच्या समोर मराठ्यांचा भगवा फडकवला. हे त्याचं शौर्य, हे त्याचं धाडस, हे त्याचं साहस तुम्ही पाहू शकता.
स्वतःचा टी शर्ट फाडून त्या पोलवरती चढून त्या जिगरबाज मावळ्याने त्या ठिकाणी झेंडा अडकवलेला आहे. छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये आपण नव्हतो, पण आज सांगायला अभिमान वाटतो की आजच्या काळामध्ये छत्रपती शिवरायांचे मावळे आजही त्या ठिकाणी स्वाभिमान आणि अभिमानाने प्राणपणाने या ठिकाणी महाराष्ट्राच्या मातीसाठी लढा देत आहेत, महाराष्ट्राच्या मातीसाठी काम करत आहेत. तुमचं नाव काय किंवा तुम्ही कुठून आहात?
प्रथमतः जय शिवराय. मी बार्शी तालुक्यातील देवगाव म्हणून या गावातून आहे.
बर, नाव काय तुमचं?
नाव सूरज कल्याण मांजरे.
बर, मुंबईमध्ये आरक्षणाच्या लढ्यासाठी तुम्ही जरांगे पाटलांच्या त्या ठिकाणी सोबत गेले होते, बरोबर आहे? मग त्या महानगरपालिकेच्या समोर एवढ्या मोठ्या उंचीच्या पोलवर झेंडा अडकवायची लावायची डेअरिंग तुमच्याकडे कुठून आली?
प्रथमतः मी शिवरायांचे मावळे.
हा,
स्वतःमध्ये आत्मविश्वास राहतो की आपण ही गोष्ट करू शकतो.
बर,
पोलिसांनी खंड लढवली, त्यांनी कोंढाणा लढला असेल,
हा हा हा, बर. म्हणजे त्या 40 फुटाच्या पोलवर तुम्ही झेंडा बांधला, तो झेंडा तुम्ही कशाने बांधला होता?
तिथून आम्हाला प्रेरणा भेटलेली आहे. मी वरी गेलो होतो त्यावेळेस काय मी जाताना त्याला बांधायला दोरी वगैरे काय नेली नव्हती. परत नंतर वरी गेल्यानंतर समजलं की की आपण बांधायला काय आणत नाही.
हा,
मग नंतर परत मी काय केलं, स्वतःच्या अंगावरचा शर्ट काढला, स्वतःचा तो बांधला.
हम्म हम्म हम्म
नंतर झेंडा आणखीन थोडासा हलू लागला.
हम्म.
नंतर पुन्हा दुसरं काही नव्हतं बांधायला. मग नंतर मग स्वतःच्या अंगावरचा बनेल काढून त्या बनेलला पण झेंडा फडकवला, बांधला परत नंतर.
तुमच्या अंगावरच्या बनियन तुम्ही झेंडा बांधला. मग तुम्ही वर चढताना खालून लोक तुम्हाला काय म्हणत होते का?
मी निम्यामध्ये गेलो त्यावेळेस खाली ये खाली ये असे बोलत होते काय.
हा हा,
पण माझी जिद्द होती की आपण इथं मराठ्यांचा भगवा फडकवायचा म्हणजे फडकवायचा.
म्हणजे स्वतःच्या जीवाची तुम्ही त्या ठिकाणी पर्वा केली नाही, कारण देवोत्सव असतात, एवढ्या उंचीवरून लोक खाली कोसळतात आणि मुंबईमध्ये पाऊस पण सुरू होता, वर चढताना त्या ठिकाणी थोडा थोडा पाऊस पण येत होता. तुमचा पाय वगैरे काय घसरला होता का, किंवा तुम्हाला भीती काय वाटली होती का?
भीती मला काही वाटलं नाही, कारण की मी प्रथमतः म्हणजे मी प्लंबर आहे.
हा,
मी अशी कामं भरपूर करतो दररोज, त्यामुळे मला ते एकदम इझी वाटलं.
इझी वाटलं.